नूतन नगराध्यक्ष माननीय डॉक्टर श्री रवींद्र अरळी आपणास जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री चिदानंद चौगुले, चेअरमन, सर्व सेवा सोसायटी वज्रवाड तथा माजी उपाध्यक्ष, जत भाजपा. माननीय श्री चिदानंद चौगुले मित्रपरिवार, वज्रवाड.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
मूल होत नसल्याच्या कारणावरून विवाहितेचा छळ, विवाहितेनं केली पेट्रोल ओतून आत्महत्या, चौघांविरुद्ध गुन्हा. चिपरी, तालुका शिरोळ इथं मूल होत नसल्याच्या कारणावरून विवाहितेला वारंवार मानसिक व शारीरिक छळ करून आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी जयसिंगपूर पोलिसांनी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून सर्व संशयितांना अटक करण्यात आली आहे. कीर्ती किशोर आवळे, वयवर्ष 27, राहणार चिपरी असं मृत विवाहितेचं नाव आहे. पती व सासरच्या मंडळींकडून दारू पिऊन मारहाण, अपमानास्पद शब्दात हिनवणे तसेच दुसरे लग्न करण्याची धमकी देत तिला सातत्यानं त्रास दिला जात होता. तू वांझोटी आहेस, पांढऱ्या पायाची आहेस, तुझ्यामुळं घराची वाट लागली आहे, असं म्हणत तिचा मानसिक छळ केल्याचा आरोप फिर्यादीत नमूद आहे. या छळाला कंटाळून कीर्ती हिनं 8 जानेवारी रोजी सायंकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान राहत्या घरात अंगावर पेट्रोल ओतून काडीपेटीनं आग लावून घेतली. गंभीर जखमी अवस्थेत तिला सांगली सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. या प्रकरणी किशोर पट्टू आवळे, शोभा किशोर आवळे, अतुल प्रशांत आवळे व कोमल अतुल आवळे, सर्व राहणार अण्णाभाऊ साठे कमानीजवळ चिपरी यांच्या विरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्याद कुमार आदगोंडा कांबळे, राहणार आळते, तालुका हातकणंगले यांनी दिली आहे. या घटनेमुळे चिपरी परिसरात खळबळ उडाली आहे. कीर्तीच्या नातेवाईकांनी सासरच्या मंडळींवर गंभीर आरोप केले असून कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलिसांनी घटनास्थळी बंदोबस्त ठेवलाय. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक युनुस इनामदार करत आहेत.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.